झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण दहिवडी पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार तानाजी चंदनशिवे यांच्याशी सातारा पोलीस दलामार्फत महिला व मुली यांच्या संरक्षणासाठी जो उपक्रम राबवण्यात आला आहे याबद्दल आपण काही चर्चा करणार आहोत. चला तर जाणून घेऊया चंदनशिवे साहेब आपल्याशी काय बोलत आहेत. अ, नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम आपली ओळख करून द्या.
माझे नाव तानाजी गुलाब चंदनशिवे, पोलीस अंमलदार, अ, बक्कल नंबर तेवीस एकोणऐंशी, नेमणूक दहिवडी पोलीस स्टेशन. सध्या मी पोलीस काका व पोलीस दिदी या पथकाअंतर्गत कार्य करत आहे.
मला सांगा साहेब, सातारा जिल्हा पोलीस दलामार्फत मुली व महिला यांच्या संरक्षणासाठी जो उपक्रम राबवण्यात आला आहे त्याबद्दल तुम्ही काय माहिती देऊ शकता?
पोलीस काका व पोलीस दिदी या अ, पोलीस स्टेशन स्तरावरती प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये कार्य करत असतात आणि प्रत्येक शाळा, कॉलेज, त्याचबरोबर अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी जाऊन त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम पोलीस काका व पोलीस दिदी पथकाअंतर्गत केलं जातं. माननीय पोलीस अधीक्षक सो सातारा जिल्हा आदरणीय श्री समीर शेख साहेब, त्याचबरोबर अप्पर पोलीस अधीक्षक सो सातारा जिल्हा आदरणीय श्रीमती डॉक्टर वैशाली खडूकर मॅडम आणि आमच्या दहिवडी उपविभागाच्या प्रमुख आदरणीय पोलीस विभागीय पोलीस अधिकारी सो श्रीमती अश्विनी शेंडगे मॅडम आणि आमच्या दहिवडी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री अक्षय सोनवणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे पथक कार्यरत आहे.
सातारा पोलीस दलामार्फत महिलांच्या व मुलींच्या संरक्षणासाठी कोणकोणत्या उपाययोजना राबवल्या जातात?
सातारा जिल्हा पोलीस दलामार्फत सन्माननीय एस पी साहेब, ॲडिशनल मॅडम, त्याचबरोबर उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम आणि दहिवडी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी अक्षय सोनवणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पोलीस काका व पोलीस दिदी पथकांतर्गत आपल्या दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ज्या ज्या ठिकाणी अंगणवाडी शाळा असतील, जिल्हा परिषद शाळा असतील, हायस्कूल असतील, त्याचबरोबर कॉलेज असतील, यामध्ये जाऊन कार्यक्रम घेतो, प्रबोधनात्मक कार्यक्रम, आणि मुलींना जास्तीत जास्त जागृत राहण्यासाठी त्यांना कायदेविषयक माहिती देणं, त्याचबरोबर स्वतःचं संरक्षण स्वतः स्वतः कसं करता येईल या अनुषंगानं त्यांना प्रेरित केलं जातं. आणि बरेच सारे आम्ही असे उपक्रम आपले दहिवडी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक ज ज्या प्रकारे दहिवडीमध्ये कन्याशाळा आहे त्या ठिकाणी जाऊन मुलींना कराटे प्रात्यक्षिक दाखवणं, त्याचबरोबर इतर हायस्कूल स्तरावरती जाऊन बऱ्याच साऱ्या मुलींना स्वतःचं संरक्षण स्वतः कसं करता आलं पाहिजे या अनुषंगानं कराटे प्रात्यक्षिक वगैरे दाखवलेले आहे. आणि जास्तीत जास्त मुली असतील या मुलींना सतर्क राहण्याबाबत वारंवार आम्ही सूचना देत असतो. त्याचबरोबर त्या मुलींना कायदेविषयक आपल्या आपल्या स्वतःसाठी काय काय कायदे शासनाने आपल्यासाठी राबवले आहेत ते शासनापर्यंत शा शासनाचे जे कायदे आहेत ते त्या मुलीपर्यंत पोचले पाहिजेत या अनुषंगानं त्या मुलींना आम्ही मार्गदर्शन व प्रबोधन करीत असतो.
अ, मला सांगा साहेब, निर्भया पथक असताना सुद्धा पोलीस काका व पोलीस दिदी हा उपक्रम का राबवण्यात आला?
निर्भया पथक हे माननीय एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर ॲडिशनल मॅडमच्या मार्गदर्शनाखाली आणि उपविभागीय पोलीस अधिकारी जे डिव्हिजन स्तरावरती निर्भया पथक कार्यरत असतं, जे की दोन तालुक्यामध्ये ते कार्य करतं. परंतु प्रत्येक पोलीस स्टेशन स्तरावरती पोलीस काका व पोलीस दिदी पथकाअंतर्गत आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जेवढ्या अंगणवाडी असतील, जिल्हा परिषद शाळा, हायस्कूल असतील, कॉलेज असतील, यामध्ये जास्तीत जास्त भेटी देऊन मुलींना जागृत करण्याचं काम पोलीस काका व पोलीस दिदी पथकांतर्गत केलं जातं. आणि निर्भया पथकामध्ये सुद्धा खूप सारं काम केलं जातं. निर्भया पथकसुद्धा दोन तालुक्यामध्ये फिरत असताना बऱ्याच साऱ्या शाळांना भेटी द्याव्या लागतात. आणि पोलीस स्टेशन स्तरावरती काम करताना ज्या काय आमच्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जवळपास दोनशे चाळीस शाळा आहेत, तर त्या शाळांना आम्ही भेटी देऊन आमच्या प्रभारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली खूप सारे उपक्रम राबवतो. आणि आपल्या पोलीस स्टेशन हद्दीमधील जेवढ्या शाळा असतील त्या शाळेतील मुली ह्या सुरक्षित राहिले पाहिजेत. आणि ज्या प्रकारे तुम्ही पाठीमागं मला वाटतं आहे की टी व्ही बातमीमध्ये ऐकलं असेल, बदलापूरमध्ये एक अशीच घटना घडली होती जिल्हा परिषद शाळेमध्ये. त्या अनुषंगानं आमच्या एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला सक्त सूचना असतात की जास्तीत जास्त शाळेंना जाऊन मुली सुरक्षित राहिल्या पाहिजेत आणि आपल्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कोणत्याही प्रकारचं असं कृत्य होता कामा नये. या अनुषंगानं आम्ही आमच्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये या शाळा असतील, छोट्या छोट्या अंगणवाड्या आहेत, त्याचबरोबर खेडोपाडी जिल्हा परिषद शाळा आहेत, त्या मुलींच्यावरती कोणत्याही प्रकारचा अन्याय अत्याचार होऊ नये या अनुषंगानं पोलीस स्टेशनमधील आम्ही समक्ष जाऊन शाळेतील मुलींना आमचा जो निर्भया सॉरी जो पोलीस काका व पोलीस दिदी पथकांतर्गत जो टोल फ्री नंबर आहे डायल एकशे बारा, त्या संदर्भात त्यांना माहिती देतो की तुमच्यावर कोणत्याही प्रकारचं संकट जर आलं तर या नंबरवरती तुम्ही फोन करून आम्हाला तुमची तक्रार तुम्ही नोंदवू शकता आणि तुम्हाला तात्काळ संरक्षण मिळू शकेल आणि मदत मिळू शकेल. आत्ता अलीकडच्या काळामध्ये घाबरण्याचं काही एक कारण नाही. आमचे वरिष्ठ अधिकारीपासून आमच्या पोलीस स्टेशन स्तरावरील प्रत्येक पोलीस हा आपल्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सतर्कपणे पॅट्रोलिंग करीत असतात. त्याचबरोबर प्रत्येक शाळेंना भेटी देऊन मुलींना स्वतःचं संरक्षण स्वतः त्या मुलीला करता आलं पाहिजे या अनुषंगानं त्यांना बरेच सारे उपक्रम राबवून त्यांना जागृत करण्याचं काम केलं जातं.
मुली शाळेत जात असताना किंवा शाळेत असताना त्यांना जर काही अडचणी आल्या तर नेमकं काय करावं?
आत्ता अलीकडच्या काळामध्ये आमच्या सातारा जिल्हा पोलीस दलामार्फत जे डायल एकशे बारा ही संकल्पना जी सुरू झालेली आहे, अधिकारीपासून आमच्या पोलीस स्टेशन स्तरावरील प्रत्येक पोलीस हा आपल्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सतर्कपणे पॅट्रोलिंग करीत असतात. त्याचबरोबर प्रत्येक शाळेंना भेटी देऊन मुलींना स्वतःचं संरक्षण स्वतः त्या मुलीला करता आलं पाहिजे या अनुषंगानं त्यांना बरेच सारे उपक्रम राबवून त्यांना जागृत करण्याचं काम केलं जातं.
मुली शाळेत जात असताना किंवा शाळेत असताना त्यांना जर काही अडचणी आल्या तर नेमकं काय करावं?
आत्ता अलीकडच्या काळामध्ये आमच्या सातारा जिल्हा पोलीस दलामार्फत जे डायल एकशे बारा ही संकल्पना जी सुरू झालेली आहे, जवळपास मला वाटतंय की त्याच्यावरती स्त्रिया फोन करतात, महिला भगिनी आमच्या फोन करतात आणि शाळेतील मुलींना स्पेशली जाऊन आम्ही त्यांच्या जो मार्गदर्शन कार्यक्रम असतो, प्रबोधनात्मक कार्यक्रम, त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक मुलीला आम्ही सूचना केलेल्या आहेत की कोणावरती काही एक सं संकट आलं तर तुम्ही न घाबरता निर्भयपणे तुमची अडचण डायल एकशे बारावरती तुम्ही जर मांडली तर तुम्हाला तात्काळ संरक्षण मिळेल. आणि आत्ताचे जे पोलीस अधिकारी आहेत, आमचे पोलीस स्टेशनमधील प्रत्येक कर्मचारी हा खूप जागृत आहे. आता डायल एकशे बाराला जर अचानकपणे कुठला जर कॉल पडला तर तात्काळ आमचे पोलीस त्या ठिकाणी जाऊन ज्या व्यक्तीनं फोन केला होता त्याच्याशी संपर्क साधून त्याच्यावर आलेलं संकट हे दूर करण्याचं काम पोलीस माध्यमातून केलं जातं. तर आत्ताच्या काळामध्ये महिला असतील, मुली असतील, यांनी न घाबरता आपण समक्ष आम्हाला डायल एकशे बारावरती कॉल करावा, आपल्याला तात्काळ मदत मिळू शकेल.
सातारा पोलीस अधीक्षक माननीय समीर शेख साहेबांच्या संकल्पनेतून पोलीस काका व पोलीस दिदी हा उपक्रम जो राबवण्यात आला आहे, तसेच विद्यार्थी व पालकांना तुम्ही या माध्यमातून काय संदेश देऊ शकता?
विद्यार्थ्यांना हा संदेश देईन मी, आमच्या वरिष्ठांच्या सक्त सूचना असतात की जास्तीत जास्त शाळेमध्ये जाऊन जे म मोठी मुलं असतात, जे ज्या प्रकारे कॉलेजमध्ये किंवा हायस्कूलमध्ये ती मुलं मुलींची छेड काढणे, त्याचबरोबर मुलीचा पाठलाग करणे, मुली मुलीला त्रास देणे, असे जे प्रकार खेडोपाडी जे चालतात ते बंद झाले पाहिजेत. या अनुषंगानं त्यांनासुद्धा आम्ही कायदेविषयक माहिती सांगतो. तुमच्यावरती या लहान वयामध्ये जर एखादा गुन्हा दाखल झाला तर भविष्यामध्ये त्याचे खूप दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. आणि कोणत्याही प्रकारे आपल्या घरामध्ये ज्या प्रकारे आपली बहीण असते, आई असते, त्याच प्रकारे इतरसुद्धा मुली म्हणजे आपल्या बहिणी समान असतात. तर त्या मुलींना कोणत्याही प्रकारचा त्रास होईल असं चुकीचं कृत्य करता कामा नये. आणि आपल्याला जो आपल्या आईवडिलांनी जी संधी दिली आहे शाळेमध्ये जाऊन, कॉलेजमध्ये जाऊन जो अभ्यास करणं किंवा चांगलं शिक्षण घेणं, त्याकडे मुलांनी वळलं पाहिजे. ज्या प्रकारे आत्ता अलीकडे बऱ्याच साऱ्या लहान लहान मुलांची फॅशन झालेली आहे की एका मोटरसायकलवर तीन तीन चार चार लोकं बसतात मुलं, तर त्यांचा अपघात बी होऊ शकतो, त्यामध्ये त्यांना दुखापत होऊ शकते. तर मुलांनी कोणत्याही प्रकारे जोपर्यंत आपला अठरा वर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत मोटरसायकल चालवू नये आणि जोपर्यंत आपल्याकडे लायसन नाही तोपर्यंत मोटरसायकलला किंवा कोणत्याही प्रकारच्या वाहनाला हात लावता कामा नये. तर ह्याच गोष्टी आम्ही त्यांच्या पालकांनासुद्धा सांगतो की आपल्या मुलांच्यावरती लक्ष ठेवा, मुलांना काय सूचना द्या. घरगुती स्तरावरती सुद्धा आपण मुलांना काय माहिती देऊ शकतो, कायदेविषयक असू द्यात किंवा एक चांगले संस्कार जोपासले पाहिजे त्या मुलांना. आणि आपली जी परंपरा आहे, आपली संस्कृती आहे, ती प्रत्येक मुलांना मुलींनी टिकवली पाहिजे. आणि मुलींनासुद्धा तिची आई असेल, तिचे वडील असतील, त्यांनीसुद्धा काय बऱ्याच साऱ्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत की आपण बाबा मुलगी आहे म्हटल्यानंतर आपण मोबाईलचा वापर करता कामा नये, जास्तीत जास्त आपण पुस्तकी ज्ञानाकडे भर दिली पाहिजे. त्याचबरोबर टी व्ही माध्यम असेल त्यासुद्धा मध्ये टी व्हीसुद्धा आपण नाही पाहिली या वयामध्ये तरी चालू शकेल, फक्त आपण जास्तीत जास्त पुस्तकी ज्ञान जास्तीत जास्त संपादन केलं पाहिजे. आणि आपण ज्या प्रकारे शाळेमध्ये जातो त्या ठिकाणी आपण शिस्तीचं सुद्धा धडं घेतलं पाहिजे. आता याच वयामध्ये शिस्त विद्यार्थी असो किंवा विद्यार्थी विद्यार्थिनी असो, तिला याच वयामध्ये शिस्त लागू शकते. त्याच्यामुळं त्यांच्या आईवडिलांनीसुद्धा मुलांना समजावून सांगितलं पाहिजे. शिक्षक तर प्रत्येक शाळेतलं शिक्षक असतात, ते तर विद्यार्थ्यांना नेहमी सततच चांगल्या गोष्टी सांगतात, चांगले मार्गदर्शन करतात. आणि पोलीस खात्यामधून सुद्धा आता बऱ्याच साऱ्या पथकांतर्गत बऱ्याच साऱ्या सूचना दिल्या जातात, कायदे काय आहे आहेत, कायद्याविषयी माहिती देणं. तर असे प्रकार खूप सारे आता समाजामध्ये बऱ्याच स्तरावरून भरपूर लोक आपल्या समाजातील मुली ह्या जागृत झाल्या पाहिजेत या अनुषंगानं प्रयत्न करत असतात. आमचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख साहेब यांचेसुद्धा वारंवार आम्हाला सूचना असतात की जास्तीत जास्त मुली आपल्या समाजात असो किंवा शाळेमध्ये असो किंवा बसस्टँड असो, यात्रा असो, ज्या गर्दीचे ठिकाण असतील त्या ठिकाणी त्या सुरक्षित राहिले पाहिजेत आणि त्याच्यासाठी त्या मुलींनीसुद्धा स्वतःची स्वतःहून काळजी घेतली पाहिजे आणि कायदे आपल्या बाजूनं खूप आहेत, त्याचा आपण योग्य प्रकारे वापर केला पाहिजे. आणि पालकांनीसुद्धा घरी असताना मोबाईलचा वापर करता कामा नये, जरूरत असेल त्याच वेळेला पालकांनीसुद्धा मोबाईलचा वापर केला पाहिजे, जेणेकरून त्याचा इफेक्ट त्या मुलांच्यावरती पडू शकेल आणि मुलंसुद्धा त्या मोबाईलपासून परावृत्त होतील. त्याचबरोबर घरामध्ये जे टी व्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालू असते तर त्या टी व्हीलासुद्धा कुठं तर ब्रेक दिला पाहिजे आणि काय ठराविक गोष्टी असतात टी व्ही माध्यमातल्या तेवढ्याच आपण घेतल्या पाहिजेत असं पालकांनीसुद्धा मुलांना सुचवलं पाहिजे आणि स्वतःवरती ते सुद्धा निर्बंध त्यांनी ठेवले पाहिजेत, तर कुठं तर आपला समाज एकजुटीनं राहू शकतो. त्याचबरोबर मोबाईलच्या माध्यमातून आता जे इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल किंवा व्हॉट्सॲप असेल, या माध्यमातून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होणं किंवा समाजा समाजामध्ये द्वेष निर्माण होणं असे प्रकार आपल्या समाजामध्ये खूप वाढत चालले. तर ह्याला कुठं तर आळा बसला पाहिजे आणि त्या मुलांनासुद्धा त्या गोष्टीपासून आपण परावृत्त केलं पाहिजे. आपण एखादा छोटासा संदेश जर आपल्याकडून चुकून जर व्हॉट्सॲपवरती किंवा फेसबुकवरती किंवा इंस्टाग्रामवरती जर आपण पाठवला तर त्याचे दुष्परिणाम पूर्ण समाजाला भोगावे लागतील आणि प्रत्येक नागरिकानं आता सतर्क आणि जागृत राहण्याची गरज आहे असं मला वाटतं.
धन्यवाद चंदनशिवे साहेब.